रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे जयसिंगपूर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन. कोल्हापूर येथील स्वस्वरूप संप्रदाय कोल्हापूर जिल्हा सेवा समिती व जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीज धाम महाराष्ट्र यांच्या वतीनं जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात अठरा फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शासकीय रक्तपेढ्यांमध्ये रक्त संकलन करून गरजू रुग्णांना मोफत रक्त दिलं जाणार आहे.
फेब्रुवारी मार्च या महिन्यात सर्वत्र रक्ताचा तुटवडा निर्माण होत असल्याने रुग्णांची गरज लक्षात घेऊन जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान व स्वस्वरूप संप्रदाय कोल्हापूर जिल्हा सेवा समितीच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथे रक्तदान शिबिर आयोजित केल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी व शिरोळ तालुका अध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी दिली. हे शिबिर पार पडण्यासाठी जिल्हा महिला अध्यक्ष प्रणाली पाटील, माजी जिल्हा महिला अध्यक्षा सुनीता हेरवाडे, तालुका कॅप्टन ओमकार साळुंखे, तालुका युवा प्रमुख विवेक पाटील, कार्यतत्पर पदाधिकारी सुरेश शिंगाडे, दीपक पाटील, तालुका सचिव राजाराम काळे, प्रसिद्धी प्रमुख शिवयानी घोरपडे, विजय माळी, उज्ज्वला पवार, अमोल राजगिरे, सुरेश पाटील, ऐश्वर्या शेट्टी, उदगाव जयसिंगपूर सेवा केंद्र अध्यक्ष गणपती मोरे, दत्तनगर सेवा केंद्र अध्यक्ष मालन जाधव, यड्राव सेवा केंद्र अध्यक्ष शोभा शिंदे, अर्जुनवाड सेवा केंद्र अध्यक्ष मनीषा माळी, घालवाड सेवा केंद्र अध्यक्ष यशोदा ढेकळे यांच्यासह राजापूर आरती केंद्र, अब्दुल्ला आरती केंद्र, हेरवाड आरती केंद्र हे परिश्रम घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, शिरोळ.